त्यांना कारागिराला बोलवलं, अजून आहे ना तो खंदून ठेवलं नुसतं, पावा लागेल ते जोडून आणि लगेच इकडे पाणी काढायचे. अजून आहे ना तो जोडणारा. त्याला पैपाला पैसे दिले होते, त्याला फोन तरी करतो, काय कधी येतो काय नाही. हम्म त्याला आता का नाही. हॅलो, अरे बाबा आता लाईट जाईल लवकर ये, सायपन जोडायचं इड नुसतं खंदून खंदून ठेवलं तो. हा किती टाइम झाला आता इड पाय लाईट जाईल परत. हा लाईट गेलो पाणी एक दिवस तर वायाला जाईल ना पाणी परत.
हा कामच नाही आज,
आज कुठं काम नाही भेटलं का? तू तर म्हणे कोणते सावकार येणार होत काम सांगायला.
आलाच नाही तू सांगायला.
नाही भया काय भरोसा बसली मी बी.
नाही, दुसरीकडे बी कामच नाही ना.
मला वाटलं तुला कोणी सांगायला, तुम्हाला सांगशील.
कामच नाही बाई, अडचण बी लय चालू आहे, पैसे नाही खर्चायला.
मग आता कामच नाही राहिले, आता गावात काम नाही राहिले, जायचं तरी कुठं मग?
लोकांनी उन्हात सगळे काम आटपून घेतले.
आपण आपले काम मग आपल्याला पैसे नाही ना.
आपण जायचं सावकार, तो आला नाही, तो येतो म्हणे.
ते सावकार नको बाई, मला जसे काम नाही पडत ते सावकाराजवळ. असं दुसरं पाहिलं कोणी असं तर आहे का कोणी?
मग दुस आहे ना ते अं, कांगणे काका आहे.
कोण? हा का? ते देते काम बायाला?
हा विचारून द्या, त्यांच्याकडे लय माणसं येतात कामावाले.
चल बरं मग, घर माहिती आहे का तुला?
हा हा माहिती मला.
बरं होईल बाई जर काम भेटलं ना.
असं लावते काय मळ्यातच राहतो.
हा का? चल मग.
हा जाऊ मळ्यात चला. ते बाई इथं मळ्यातच आहेत काय?
हे का?
हा
हा, यांना तर ओळखी मग मी.
काय
हा
अहो मग काका आम्हाला काम थोडं,
काय
आम्हाला ना काम पाहिजे होतं काम.
हं. काय काय काम
काय करू आम्ही?
काय बी हा
काही बी करणार.
हा तुम्ही जे सांगशाल
आता कनी आम्ही कनी कांदे भरले, काही राहिले भरायचे बाकी डोंगरामध्ये गबळ होत, पण आता ते
हा, ते बरं ना. आम्ही
ते बी काढू आम्ही गबाळ बी.
हा सावलीतलं सावलीतलं नाही मग मग ते शिरपतरावकडे आहे का?
उन्हातलं नका सांगू, सावलीतलं सांगा. हा शिरपतराव
हा त्याच्याकडे सावलीतलं त्याला बाया लागायच्या. रात्री आला होता तो माझ्याकडे.
रात्री बाया लागा त्या?
नाही नाही रात्री आला होता विचारायला बाया आहे का म्हणे.
रात्री काम लागत
हा हा हा
म्हणलं आमच्याकडे नाही बुवा, आल्या होत्या बाया. म्हणलं आम्ही त्यांना सांगितलं आता सध्या काही काम नाही.
त्याला विचारायचं का त्याच्याकडे काही काय काय मस्त.
ये डोंगळ्यामधलं गबळ एवढं काढायचंय फक्त आमच्या.
तुमचं का?
हा
नाही मग उन्हात नाही काम करत आम्ही.
हा
नाही का?
नाही सावलीत लागत नाही, माती उचलू.
लय ऊन लागत.
मग तुम्ही शिरपतरावकडे जा भाऊ, मग त्याच्याकडे आहे तो. रात्री मला लई विनंती केली, दोन चार बाया पाय म्हणे.
हा
तुम्हीच फोन करून बोलवा ना त्याला इकडं, त्याचं
नाही नाही
पण मग मी काय म्हणते,
घर नाही माहित आम्हाला.
काय पैसे लगेच देईल रोख तो, चांगला आहे,
पैसे देतो ना? हा मग काही नाही, आपल्याला पैसे संख्या नाही.
हा करा बरं फोन त्याला, तुमच्या ओळखी.
पैसा देईल तो, रोख देईल. हा हो हा.
पहा मग फोन लावून. बरं म्हणलं भेटलं काम दोन पैसे
हा ना काम नाही.
हॅलो शिरपतराव, काय चालू आहे? अहो रात्री तुम्ही म्हणत होते बाया लागायच्या दोन चार आहे इड बाया येईल माझ्याकडे इड, माझं ते बारेचं काम चालू आहे इड, आत्ता ते बारा पॅक करायचे असं. बरं बरं पाठवून देतो ना ते तुमच्याकडे. हा हा चालेल चालेल ठीक, येऊ राहिलं.
म्हणलं की या म्हणून तुम्ही चला ना मग आमच्या संग.
हा या म्हणून सांग.
चला ना संग.
मी येऊ का?
हा
हा चला.
चला.
काय हे आमचं हे असं बाऱ्याचं
हा
आई जरा डर गोड राहिला हा काय काम सावलीत.
हे काय
अ, शिरपतराव
हं. हा.
काय लय बोरायचं काम चाललं निसरून
काय रात्री झोपच नाही म्हणजे
रात्री. हम्म
रात्रीच काम केलं त्यांनी.
हा का हो रात्री झोपले नाही मग?
नाही बुवा, त्या दोन बाहेर जात झोपच नाही दिली नाही.
नाही बाय काय काय काम चालू होतं रात्री?
बायानी
सारखे करायला लावायचो.
असं का?
हा
काय करायला लावायचं हो?
म्हणजे
आणि तरी रात्री आले होते तुम्ही बाय पाहायला?
हा ना.
मग तुम्हाला दोन बायका आहे काय?
हा
नाही बायको बी काय नाही,
हा मग कोण दोन बाया?
कामाला लागला
बायको होती एकच, गेली बाळापणाला ना.
हा बाळपणाला.
हम्म.
बरं मग आमचं काम करा ना तेवढं
मग हे यांना काम पाहायला म्हणलं रात्री आले होते शिरपतराव.
हा
तुमचं काम करू,
हा यांना काम लागत होत
काम लागत
काम आहे ना.
आहे ना.
आहे का? बरोबर. पण मग पैसे रोख घेऊ बरं का आम्ही.
चल
अं, पैसे ना काम झालं का परत तुमच्या हातात येईन.
हा काय?
हम्म.
काय?
तुम्ही
हा हा
हा मग आम्ही पैशाला थांबत नाही, कसं आमच्या हातावर आहे सगळं.
हा
नाही, तुम्ही काला थांबता?
हा मग प- काम झालं की तुम्ही लगेच पेमेंट द्या आम्हाला.
तुम्ही माझं करून दिलं ना मला
काय
काय
काम माझ्यावाला लगेच पेमेंट घ्यायचं, तरी
हा
हा
रिकाम्या हाती जायचंच नाही. मी एका बायला परत तसं पाठवलं नाही, बाईच्या हातातच देतो.
कोणतं कोणतं काम आहे?
हा ना आता दे.
हं.
बर काम कधी यावं लागेल कामावर त्यांना ते सांगू
हातात काय देता तुम्ही?
संध्याकाळ.
का ओ काका?
संध्याकाळी. मग त्यांना चावली, त्यांना म्हणलं माझं डोंगळ्यात गबळ आहे ते काढायचं, ते म्हणे उन्हात काम नाही करते म्हणे.
हं. नाही नाही, माझ्या सवलतीच काम आहे.
हा मग चांगलं आहे, आम्हाला ऊन लागत, आम्ही रात्रीच यायचो मग.
हा
हा बा, आठ साडेआठला ड्युटी चालू होईल आणि सकाळी सातला तुमची ड्युटी संपा.
हा
रात्रीची?
हम्म.
रात्री काय काम आहे?
काय देऊ?
रात्रीच काम आपलं.
जाऊ दे ना, ऊन नाही लागत वारा नाही असं काही गोण्या बिण्या भरायच्या असं आपण विचारून तर घेऊ ना.
रात्रीचं काय काम आहे?
काय काम आहे पण?
मला करून द्यावं लागेल तुम्हाला.
हा होय, काय करून द्यायचं?
करून
पैसे काय द्यायचे?
अरे वा.
मग करून काय द्यायचं? आणि आम्ही करा बिराची कामं नाही करत.
हो काका, तुम्हाला आम्ही काय म्हणलो होतो? आम्हाला काम द्या म्हणलो होतो. हा माणूस दुस
हा
बरं काय काय करायचंय काय काय करायचंय?
हं? मग मी बाहेर ठेवतोच का आला?
हा
माझी बायको घरी नाही म्हणून मला बायाची अडचण आहे.
आणि स्वयंपाक करायला का?
काका आम्ही काय म्हणलो तुम्हाला?
हा
का आम्हाला काम द्या, तुम्ही एका कोणत्या माणसाकडे घेऊन आले तुम्ही?
हा ना. अहो तो मला म्हणे बाय पा रात्रीच्या आणि ते काम करायला सावलीत सावलीत म्हणे.
अहो पण आम्ही काय असे तशा
बरं मी काय म्हणतो,
पण मग दिवसभर बी
बाया आहे का मग?
हं, मला काय माहिती याचे काय.
सावलीत काम करू शकतो ना?
जर जाऊ दे, तुमचा माव लवकर होईल.
हा
आता तुम्ही मला दोन बायका दिले ना.
हा
हा?
मग तुम्ही बाया पोच करता काय आणला?
ते-
नाही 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 ते म्हणे कामाला लागा त्या, म्हणून आपण कामाला
ऐका ना, बाया धीरे तुमच्या घालतो मी
काय
हा
काय
खिशामध्ये.
हे
असं का?
बाई काय बोल.
याचं बोलणं पाहिलं कसं आहे ते कळत नाही आपलं काय बोलते काय नाही.
हं
हं?
बरं काय घालते?
पैसे पैसे खिशा.
बरं बरं हा चालेल.
यांना माहित नाही काय घालत्या.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही आजपर्यंत कोणतं कोणतं केलं
हम्म. काय?
काम?
सगळे केले.
आम्ही सगळे काम केले, आम्हाला कामा जीवारच नाही. तुम्ही काही सांगा,
आम्ही ट्रेन आहो कामात.
हा का?
हम्म.
हं.
काही सांगा, कोणत्या बी.
कोणत्या कामात?
कोणत्याही कामात.
मग मला तशीच बाय लागायची.
असं का?
हम्म. पण हा बाई मला असं मला असं साधं सुद्धा नाही करून द्यायला लागणार.
हा
मला असं तेल लावून चोळून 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 करून द्यायचं मला.
या.
अ, काय बोल राहिले तुम्ही? आम्ही काय असे तसे बाया दिसू राहिलो का तुम्हाला?
ए
आमचे नवरे घरात नाही तर घेणार ना आम्हाला.
या.
मग म्हणजे आम्ही काम मागायला आलो आणि तुम्ही आम्हाला काही सांगू?
चौथी डबकी नसू दे त्याला ती पाच लिटरची,
हम्म.
हा
पण मग हटायचं नाही.
तर एवढं काय ताटून गेलं तुझं?
हा नाही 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 मला तशी जमणारच नाही.
एवढं काय ताटून गेलं चोळायला?
तुम्हाला पैसे द्यायचे
हं?
अहो पण मा- मानोरा काय मला रात्रीची काय कामाला चालली त्याला काय सांगू मी?
मग?
मला. मी चालेल शिरपतराव का करायला.
मला घरात नाही घेणार तो.
मग घरात दिवसात घे ना रात्री तुम्ही
अ शिरपतराव, आम्ही जरी काम मागायला आलो तुम्ही आम्हाला असं काही नका काम देऊ.
हम्म.
काय
हं.
मग असं तेल लावून जरी आमच्या घरच्यांना आम्ही काय सांगायचं, आम्ही तेल लावून करून आलो.
मग आणि तेल लावून पैसे आणले करून.
त्या लावलं म्हणजे नरम होत.
हम्म.
हा
हा त्या लावले नरम होत. तसं जर म्हणलं ना बिगर त्याला तर त्यालाही बा ठरवतं, त्याला मजा वाटत नाही.
मग तुमचं लय नरम झाला असं रोज रोज तेल लावलं.
मी रोज एक डबकी त्याला दिला असतो.
अगं ते काय म्हणून राहिले ते पाय एकदा.
अहो काका काय काम आहे सांगा बरं एकदा.
त्या लावायचं चोळायचं, त्या लावायचं चोळायचं, त्या लावायचं चोळायचं.
आम्ही काय म्हणलो तुम्हाला, आम्हाला चांगलं काम दे, तुम्ही काय आणले? माणूस काय बोल राहिला मग?
त्याला काय आता बोलू राहिला मला तर काही समजा ना.
आणि त्याच्या साडे चोळ्या जायचं गप्पा आहे.
काही काही गांजा बिंजा पियेल तर नाही हा, काय तंत्रीच बोलू राहिला.
आम्ही एवढे काम केले पण हे चोळा चोळायचे नाही केले.
माझं डोकं आउट झालं याच्याकडे आणून.
तुम्हाला काय आम्ही त्या, त्या बाया दिसतो का काय?
हा
हा
ते बोलण्यावरून चाबर दिसू लागला.
हा
आम्ही फक्त पोटापुरतं काम करतो.
हा ना ते बाय मला नाव ठेवू राहिले आहे.
पण हात आहे ना तुम्हाला किलर,
मग हात आहे पण मग चोळायचं काय?
मग हात तेल चोळायचं, हात तेल घ्यायचं असं असं चांगलं करायचं.
हा
जसं चोळाय बिलगायचं ना तर चोळून चोळून फार नरमच करायचं.
अय तुला करायचं कर बाई काम, मला नाही करायचं.
मला नाही करायचं, मनावर घरात नाही घेणार.
ये नीट सांग बाबा त्यांना का नाही त्या.
पेमेंट वाढून घ्या.
अ पेमेंटचं काय तिकडं काय लोणचं घालतं का?
हा
बरं चोळायचं काही पेमेंट देसाल? चोळायचं
नाही चोळायचं ते आणि करायचं ते, त्याच्यात काय बदल आहे का?
हम्म.
अहो, चोळायला किती ताकद लागल?
बरं एक जण एक तुम्ही दोघी ना,
चोळायचं काय चोळायचं तर
हा
एक जण चोळायला आणि एक जण करायला.
हम्म.
नाही का बाई, मी नाही करणार हे असं काही.
तू काय महाराजा लागून चालला का एकदम चोळायला दोन करायला?
तुला करायचं काही काम?
अरे बाई तिथे की हौसा नाही ती रोज चोळायला मावलं घरी.
मला नाही करायचं.
हा
हो सर.
हम्म.
हा
नाही नाही मग आम्ही नाही करणार हे काम. हे
नाही
बरं ती
चाल,
मग ठकीला सांगा.
चोळी ती चोळी ती आणि घरी घेऊन जाती.
हे चालेल बाबा, काही म्हणून राहिलं मला नाही थांबायचं.
ओ बाई ओ बाई ओ ओ बाई
अ आम्ही नाही हो, असं नाही, तुम्ही दुसरं पाहून घ्या.
थांबा.
ओ तुम्ही आहे का तर घरी?
काही बोलू राहिले तुम्ही काय मग?
काय तुम्हाला काय आहे का नाही?
ए भाऊ, मला बोलू राहिल्या त्या बाया तुझ्यामुळं.
हे काय काम झालं का असं?
तुम्ही काय असं हिरग्या माणसाकडे आणलं?
काय आला? हा
काका आम्ही तुम्हाला चांगलं बाय दिसतो
हो
हा ना.
ना
मला खरंच लय अडचण.
म्हणजे? हा बाबा तुझ्या अडचण तिकडे खड्ड्यात घाल बाई, काही
ए अरे रडू नको रडू नको. ए
आम्ही चोळाय चोळायची
काय
रडू नको.
कामं नाही करते.
ए अरे या.
का
बाया तसेच चालले परत बिगर चोळायचं.
हा
अहो पण लय रडा लागला.
हा ना.
काय ना बाई, लय खेळायचं नादी दिसतो हा.
हा
अय बाबा, नेमकं तेल काय लावस ते सांग, रडू नको.
हा, रडू नका, शांत सांगा.
त्याला आहे ना चपातीला
हं.
म्हणजे चपाती तेल लावून करुनं द्यायची का?
चपातीला
हम्म.
अरे मग असं बाई काय माणूस आहे हा.
असं सांगायचं ना मग.
तेल लावून पीठ.
चपात्या तेल लावूनच करतात,
हा बरोबर आहे, हा.
काय झालं माहिती का, जशी बायको बा बाळात झाली ना हिची सोयीच व्हायना.
आम्हाला माहिती.
कायची कायची हा तर कुठे चालले?
हिची
मग असं कर ना, असं काय.
हिची सोय नाही झाली मला बाया लागत.
त्याला बाळा लागत आहे.
मग
हा, चपाती लाटायला बाय लागत्या.
अहो मग हिला तेल लावून लय भारी चपाती येते आणि मला पण येते, आम्ही दोघी करू.
हा, माझ्या चपात्या टमटे फुगतात.
हा का तो टपक्यात फुगेल ना, मग मला फुगणारी फुगणार लय आवडते मला.
हा
हा, मग हिच्या हातच्या चपाती तुम्ही खाशाल ना, तब्येतच सुधरून जाईल तुमची.
हा हा,
हा का
हा
माझी तब्येत बघ कशी.
बरं चाल मग.
त्याला मला करून दे बर का.
ऐ ऐ
हा बस.
फु- फुगा दे ना.
भाकरी करून खावा. हा तो घेतलं या बायला ठेवून मी आता.
पेमेंट सांगा किती देसाल?
मग तिला एकटीलाच आहे का?
बर बर तू किती घेशील?
या याला वीस ठेवा ना.
बरं बरं तू तू राय सावा राहिला चुलीचे लाकड नाही
म्हणजे हा चालेल ना.
गॅस गॅस नाही, मला चुलीवर येत नाही, चुलीवर नाही येत.
नाही गॅस नाही गॅस नाही. हा बरं तुला गॅस आणून देईन.
हा मग चालेल.
बरं मी काय होतं तुम्हाला दोघीला पंधरा पंधरा रुपयांनी ठरवून दिलं
पंधरा पंधरा रुपये नाही.
पंधराला काय
हम्म.
चपाती,
आणि मग तुम्ही तर दोनच चपात्या
येड झाले का तुम्ही?
पंधरा रुपयाला एक चपाती.
खासाल.
पंधरा पंधरा
तुम्ही चपाती किती खाता?
मी पंचवीस तीस आणतो.
हा
मग दोघीला इतकं परवडायचं नाही ना एवढी
हम्म. मग
आम्हाला ना सरळ तुम्ही पाचशे रुपये रोज देऊन टाका, आम्ही दिवसभर तुम्ही किती खा, आम्हाला काही घेणं देणं नाही.
हा हा,
नाही नाही, रात्री रात्री
बरं दिल्या दोघीला तीनशे तीनशे सहाशे रुपये. चला
हा चालेल चालेल, सहाशे तर सहाशे का का जाऊ दे किती
पाचशे रुपये द्या ना. चपात्या लई फुगतात, चपात्या लई फुगतात.
हं? मला फुगेलच नाही आवडत.
मग पाचशे रुपये द्या ना, पाचशे रुपये.
हं?
सहाशे सांगितलं ना दोघेला.
बरं पाचशे रुपये. पण मी काय होतो बघा, पण मला खुश करायचं
हा हा हा
म्हणजे
चपाती ना
हा हा,
हा चालेल चालेल, येतो आम्ही.
माझ्या हातात आहे ना गुळ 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 चपाती लागली बाई.
बरं, संध्याकाळी किती वाजता यायचं?
हं. आठ साडेआठ वाजता आले का आले का त्याच्या कुदले का तुम्ही
चालेल चालेल, येतो मग.
हम्म.
कसा का बोध हटायचं
नाही नाही.
बरं ॲडव्हान्स द्या ना मग.
सकाळपर्यंत
आडोच घ्या ना.
हा द्या मग ॲडव्हान्स. तुला लागत ॲडव्हान्स?
आता ॲडव्हान्स पाचशे द्या दोघीत, आणि नंतर संध्याकाळी पाचशे द्या.
घे घे घे, येतो मग आम्ही. हा
हाय मी काय होतो
हा
हा
लवकर या जा.
हा हा
हा हा
हा.
आता तुमच्या हातात येईल आहे.
हा,
हा चालेल चालेल.
बरं यांचं झालं का माझ्याकडे या मग.
हा
बरं बरं.
मी काय होतो आता चपात्या मला बायच्या भाकरी काकू खायला बंद केले, मला मुळ्याचा आजार आहे.
हा बरोबर आहे.
आता तू ना तुला जर तू बाजरीवाली भाकरी बाय पाय चुरून मुरून हाणायचं बिगर दाताच्या माणसानं काल चपात्या मागायला तुटली पाहिजे ना दाताना आणि तर याची येडी ओळी ओळी
नाही नाही, नरम चपाती फुगा द्या ना ती म्हणे तुटत नाही नाही ना, फुगेल चपाती लगेच सुरत फुगेल चपाती. हा बरं काय काय बाय, तुला तर काम झालं नाही इकडे.
या मग. नाही बाय एकच नंबर पाहू दे.
हा मग मला किती त्रास ते साहेब पण जोडायचं होतं मला ते त्यामुळे त्याला घेऊन.
मी काय होतो त्यांच्या आधी या सात वाजता तुम्हाला करतोच मी आज.
हा बरं चला ठीक आहे, येतो मी.
हा हा या.
येऊ का?
ए मला तर वाटलं बी नव्हतं एवढ्या एवढ्या कामाचे एवढे पैसे भेटू राहिले.
मग त्यांनी पाचशे रुपये ॲडव्हान्स दिला एका शब्दावर.
हा ना. हा जाऊ दे, आपण आता येऊ संध्याकाळी सात वाजता.
त्याचं पाहून पाहिलं ते म्हातारं म्हणे माझ्याकडे बी या.
जाऊ दे ना, आपल्याला कामासंग गेले म्हातारीची चार चपात्या लाटून देऊ, मस्त तेल लावून खालून वरून खाय म्हणा, आम्हाला काय हा चला आता.
हा, त्यांचं दिलं, त्यांचंच पीठ त्यांचं झालं नाही. चल संध्याकाळी येऊ.
हा लवकर या.
हा हा.
तू माझ्याकडे ये मग जाऊ आपण.